हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग सर्वांना. मित्रांनो, फायनली ALPची नोटिफिकेशन आलेली आहे. ALP म्हणजे assistant loco pilot. बऱ्याच जणांचं रेल्वेमध्ये लोको पायलट होण्याचं स्वप्न असतं, ठीक आहे, रेल्वे चालवायचं स्वप्न असतं आणि ही वॅकन्सी जवळपास 5 ते 6 वर्षातून एकदाच येते, ठीक आहे. याआधी ही वॅकन्सी आली होती 2018ला फेब्रुवारीमध्ये, ठीक आहे, फेब्रुवारीमध्ये 18ला आली होती. त्यानंतर वॅकन्सी आत्ता आलेली आहे. या वॅकन्सी विषयी डिटेलमध्ये तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की तुम्ही इलिजिबल आहे का नाही फॉर्म भरण्यासाठी, ठीक आहे. जे पण इलिजिबल असतील त्यांनी ह्या संधीचं सोनं करायचं आहे, अजिबात ही संधी सोडायची नाही, कारण यानंतर परत वॅकन्सी कधी येईल कुणी सांगू शकत नाही. 2018 नंतर आत्ता आलेले आहे 2024ला, बरोबर. त्यानंतर आता परत कधी येईल माहीत नाही, ठीक आहे. तर वॅकन्सीचं नाव आहे ALP म्हणजे assistant loco pilot. मग तुम्ही म्हणसाल सर loco pilot आणि assistant loco pilot वेगवेगळे आहे का? तर assistant loco pilot पासूनच पुढे लोको पायलट तयार होतो, ठीक आहे. गाडी चालवण्यासाठी इंजिन म्हणजे रेल्वे चालवण्यासाठी दोघं जण असतात, ठीक आहे, एक loco pilot आणि एक assistant loco pilot. तर पहिल्यांदा आपण assistant loco pilot म्हणून जॉईन होतो आणि त्यानंतर 4-5 वर्षांनी आपण loco pilot होतो, ठीक आहे. तुम्हाला याबद्दल अजून डिटेल काय माहिती पाहिजे असेल तर मला तुम्ही मेसेज करा 8329838065 या नंबरवर, तुम्हाला मी अजून काही माहिती सांगेन, ठीक आहे. मी स्वतः रेल्वे लोको पायलट आहे, ठीक आहे मित्रांनो. बघा आता म्हणून मी तुम्हाला याबद्दल डिटेल माहिती देत आहे. तुम्हाला काही जरी डाऊट असेल तरी तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. पहिल्यांदा इलिजिबल क्रायटेरिया बघा, त्यामध्ये तुम्ही बसत असाल तर मात्र नक्की तुम्ही फॉर्म भरू शकता. आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे ALP technicianचा. तुम्हाला ग्रुपमध्ये जरी ॲड व्हायचं असेल ALP technicianच्या तरी मला या नंबरवर मेसेज करा की सर ALP technicianच्या ग्रुपमध्ये ॲड करा, मी तुम्हाला ALPच्या ग्रुपमध्ये ॲड करेल, ज्यामध्ये तुम्हाला बाकी पण माहिती डिटेलमध्ये भेटून जाईल, ठीक आहे मित्रांनो. बघा पहिली गोष्ट म्हणजे ह्या जागा किती निघालेत, तर ह्या जागा निघालेल्या आहेत तुमच्या 5696 एवढ्या भारतामध्ये जागा निघालेल्या आहेत, ठीक आहे. जागा वाढतील किंवा नाही वाढणार याकडे लक्ष देऊ नका, आता तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या जोरात, ठीक आहे. त्यातल्या आपल्या मुंबई झोनसाठी जवळपास 550 जागा आहेत, 547 जागा आहेत, ठीक आहे. की जे मुंबईला जे पण फॉर्म भरतील, जवळपास आपले झोन असतात, झोन वाईज फॉर्म भरले जातात, 20 ते 21 झोन आहेत, त्यामध्ये प्रत्येक झोन वाईज या जागा वाटून दिल्या जातात. त्यामध्ये मुंबई झोनसाठी 550च्या आसपास जागा आहेत, ठीक आहे मित्रांनो. याचं पण मी विवरण इथं दिलेलं आहेच, ठीक आहे. नोटिफिकेशनमध्ये बाकीची माहिती आहे, नोटिफिकेशन जरी पाहिजे असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला पाठवून देईल व्हॉट्सअपवर, ठीक आहे.
हा नंबर सेव्ह करून ठेवा, 8329838065. ठीक आहे. आता यासाठी Qualification काय लागतंय, तर तुमचं एक तर ITI पाहिजे किंवा डिप्लोमा पाहिजे किंवा डिग्री पाहिजे. ठीक आहे, त्या तिन्हीपैकी एक कोणतंही असेल तरी चालेल. आता तिन्हीपैकी त्यात पण ITI चे 15 ट्रेड आहेत. ठीक आहे, ITI चे खूप सारे ट्रेड आहेत, बरोबर. ITI चे फिटर, वेल्डर वगैरे सर्व, पण त्यापैकी फक्त 15 ट्रेडच ALP technician ALP साठी चालतात. ठीक आहे, जर 15 ट्रेड पैकी तुमचा ट्रेड असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, जर त्या व्यतिरिक्त तुमचा ट्रेड असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. ठीक आहे मित्रांनो, आता ते कोणते ट्रेड आहेत हे पण मी व्हॉट्सअपवर फोटो टाकलेला आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. ठीक आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला फोटो मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर मला मेसेज करा, मी ग्रुपमध्ये ऍड करेन, त्यामुळे तुम्हाला माहिती मिळून जाईल. दुसरं म्हणजे तुमचा डिप्लोमा पाहिजे, ठीक आहे, किंवा डिग्री पाहिजे, आणि ती कोणत्या ब्रँचमध्ये पाहिजे, तर मेकॅनिकल, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईल. इथं इलेक्ट्रॉनिक्समध्ये ANTC पण चालेल, इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशन, माझी ANTCच आहे. ठीक आहे, मी ANTC मधूनच दिला होता. ठीक आहे, आता डिप्लोमा पाहिजे की डिग्री, दोन्हीपैकी कोणतं एक चालेल. एक तर डिप्लोमा पाहिजे मेकॅनिकल, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स, ANTC किंवा ऑटोमोबाईल, किंवा मग डिग्री पाहिजे इंजिनिअरिंग, बीटेक पण चालेल. ठीक आहे, एमटेक पण चालेल, एमटेकच्या अगोदर बीटेक केलेलंच आहे तुम्ही, बरोबर, म्हणजे बीटेक किंवा BE, ठीक आहे, किंवा डिप्लोमा, ह्या कोणत्याही एका ब्रँच मधून झालेला पाहिजे. ठीक आहे, ITI, diploma किंवा डिग्री तिन्हीपैकी एक असेल तर कोणतं पण चालेल, फक्त यामध्ये पाहिजे. आणि हे ITI असेल तर या 15 ट्रेड पैकी एक ट्रेड पाहिजे. ठीक आहे, age पाहिजे 18 ते 30, OBC +3, SC ST +5. ठीक आहे, आता भाषा कोणती असते, तर रेल्वेच्या सर्व exam मराठीतून होतात, हे तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला माहित नसेल तर. ठीक आहे, तुम्हाला फॉर्म भरताना लँग्वेज चूज केली जाते, त्या लँग्वेजमध्ये तुमची exam होते. ठीक आहे, मी स्वतः मराठीतून exam दिलेली आहे. मागची ALP 2018ची जी भरती निघाली होती, ज्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे लोको पायलट म्हणून, ती exam मी 2018 मध्ये मराठीमधूनच दिली होती. मेन महत्वाचं यामध्ये एक गोष्ट आहे की चष्मा चालत नाही. जर तुम्हाला चष्मा असेल तर तुम्ही एलिजिबल नाही, कारण की डोळे 6x6 लागतात एकदम जसे आहे तसे पहिले. जर तुम्हाला चष्मा असेल तर तुम्ही फॉर्म भरू नका किंवा तुम्ही इकडे विचार पण करू नका. ठीक आहे, जर तुम्हाला चष्मा नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट, exam पॅटर्न काय? exam पॅटर्न आहे CBT 1, म्हणजे पहिली exam होती आपली कशी MPSC ला प्री असते, त्यानंतर मेन्स असते, त्यानंतर पुढे काहीतरी, तसं इथं CBT 1, CBT 1 pass झाला की मग तुमची CBT 2 साठी क्वालिफाय होणार, मग CBT 2 होणार, CBT 2 पास झाला की तुमची सायको टेस्ट होणार. फक्त मार्क जे काउंट करतात मेरिटचं, ते तुमचं CBT 2 आणि सायको या दोन्हीवरती मार्क काउंट केले जातात. ते आता डिटेलमध्ये कसे काउंट केले जातात याची व्हिडिओ मी बनवून तुम्हाला सांगेल की CBT 2 चे किती मार्क काउंट करतात, मग सायको टेस्टचे त्यामध्ये किती मार्क टाकतात आणि टोटल मार्क कसे काढतात, ठीक आहे, मेरिट कसे लावतात, हे डिटेल तुम्हाला सांगेल. फक्त आता लक्षात ठेवायचं एवढंच आहे तुम्हाला की तुम्ही एलिजिबल आहे का, तुमचं एज्युकेशन आहे का, age लिमिटमध्ये बसताय का, चष्मा नाही ना तुम्हाला, ह्या गोष्टी जर तुमच्या असतील तर तुम्ही फॉर्म नक्की भरा. ही संधी 5 ते 6 वर्षातून एकदा येत असते. ठीक आहे, त्यामुळे ह्या संधीचं नक्की सोनं करा जर ज्यांना लोको पायलट व्हायची इच्छा असेल त्यांनी. ठीक आहे मित्रांनो, आता इथं CBT 1 जे आहे ते असतं 75 मार्कला, 75 क्वेश्चन असतात. त्यात पास झाल्यानंतर परत CBT 2 असतो 100 मार्क, 2 पेपर असतात त्यात, पार्ट 1 पार्ट 2 असतो, पार्ट ए आणि बी. पार्ट ए 100 मार्काला असतो, पार्ट बी 75 मार्काला असतो. हा क्वालिफाईंग नेचर असतो फक्त. ठीक आहे, तुमच्या एज्युकेशनवर डिपेंड असतो. ठीक आहे, आता CBT 1 मध्ये तुम्हाला जवळपास CBT 1चा सिलॅबस मी थोडक्यात सांगतोय. CBT 1 तुमचा आहे 75 मार्काला, त्यामध्ये 20 मार्काला मॅथ आहे, 25 मार्काला रिझनिंग आहे आणि सायन्स 20 मार्काला आहे. हे तिन्ही 65 मार्क आणि GK 10 mark, total 75 mark झाले. 75 क्वेश्चन 75 मार्काला. त्यामुळे मी जवळपास पाठीमागूनच याची बॅच घेतोय, गणित आणि बुद्धिमत्तेची. गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच मी जवळपास पाठीमागूनच घेतोय, कारण ह्या जागा निघणार आहेत हे मी अगोदरच बोललो होतो. बऱ्याच मुलांना माहित आहेत, बऱ्याच मुलांनी माझ्याकडे बॅच पण लावलेली आहे पहिलीच, की गणित आणि बुद्धिमत्तेची, ज्यामध्ये आपण CBT 1चं 20 मार्काचं गणित आणि रिझनिंग 25 मार्काचं, 45 मार्काचा सिलेबस कव्हर करून घेतोय. आणि CBT 2चा, CBT 2ला पण पार्ट ए मध्ये 100 मार्कापैकी गणित 25 मार्क, बुद्धिमत्ता 25 मार्क, हा 50 मार्काचा सिलेबस एवढं पूर्ण कव्हर करून घेत आहे. ठीक आहे, आणि आता मुलांचं नवीन बॅच सुरू करावी म्हणून मुलांची इच्छा असल्यामुळे मी परत गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच सुरू करत आहे, गणित आणि बुद्धिमत्तेची ALP साठी. त्यामध्ये CBT 1 आणि CBT 2 दोन्हीचं, CBT 1चं 45 मार्क आणि CBT 2चं 50 मार्काचा सिलेबस आपला कव्हर होईल. तुम्हाला फक्त CBT 1 साठी विज्ञान 20 मार्काला करायचे आहे आणि GK 10 mark. GK म्हणजे त्यामध्ये इतिहास, भूगोल सर्व सब्जेक्ट आले. तुम्ही करंट जरी केलं 5-7 मार्काचं तरी तुम्हाला तिथं 10 मार्क तुमचे होतात, बरोबर. कारण 75 मार्कापैकी जर 65 मार्क या 3 सब्जेक्टला असतील तर हे 3 सब्जेक्टच तुम्हाला जास्त करायची गरज आहे. आणि मी पण त्यावेळी तेच केलं, कारण CBT 1 75 मार्काचे आहे. जर त्या 75 पैकी 65 मार्काला गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञान असेल तर GK कडे एवढं लक्ष कोण देईल का? आणि करंटचं पण मी व्हिडिओ एक बनवून तुम्हाला कोणते टॉपिक करायचे हे नक्की सांगेन. तेवढंच मोजके टॉपिक फक्त करायचे, बाकी परिक्रमा किंवा असे मोठे मोठे पुस्तकं वाचायची गरज पडत नाही तिथे रेल्वेला. ठीक आहे, CBT 2 ला पण तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताच 50 मार्कला आहे 100 पैकी मेरिटमध्ये, बरोबर, जे मेरिट लागणार त्यामध्ये. आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स आणि सायन्स हा एक टॉपिक 40 मार्काला असतो. हा पण टॉपिक बद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, काय करायला पाहिजे. पण आता ही CBT 2च आहे, तुम्ही पहिल्यांदा CBT 1 pass होणार आहे, त्यानंतर CBT 2चा विचार करणार आहे, बरोबर. त्यामुळे पहिल्यांदा CBT 1चा विचार करा आणि CBT 1चा विचार करत असताना आपण गणित आणि बुद्धिमत्ता आपल्या बॅचमध्ये कव्हर करतोय. त्यामध्ये तुमचा CBT 1 पण 45 मार्काच कव्हर होतोय, CBT 2चं पण 50 मार्क कव्हर होतोय, जेणेकरून तुम्हाला CBT 2च्या वेळी गणित आणि बुद्धिमत्तासाठी वेगळा अभ्यास न करता पूर्ण वेळ तुम्ही इंजिनिअरिंग ग्राफिक्सवर 40 मार्काच्या टॉपिकवर फोकस करू शकता, बरोबर. इथं GK 10 मार्काला आहे, टोटल 100 मार्क, 50 + 40 + 10. ठीक आहे. जर ज्यांना पण आता बॅच बद्दल माहिती पाहिजे असेल किंवा बॅच लावायची असेल त्यांनी मला 8329838065 या नंबरवर मेसेज करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे ज्यामध्ये 300च्या वरती मुलं ॲड आहेत आपली ALP टेक्निशियनचा अभ्यास करणारी. त्यामध्ये ॲड व्हायचं असेल तरी मला मेसेज करा, मी तुम्हाला ॲड करून देतो. किंवा बॅचबद्दल किंवा बाकी काही जरी डाऊट असेल तरी मला मेसेज करा. पेपर मराठीतूनच होत असतो, त्यामुळे तुम्ही पण प्रॉपरली अभ्यास करा. आता ॲड निघालेली आहे, बऱ्याच जणांचा मला मेसेज येत होतं की ॲड कधी निघेल वगैरे, मागचे वर्ष 2 वर्ष वाट बघत होते बरेच जण. मग काही जणांनी बॅच पण माझ्याकडे जॉईन केली, बॅच पण केली. जवळपास आपला रिझनिंगचा 90% सिलॅबस संपलेला आहे आता पहिल्या बॅचमध्ये. ठीक आहे, त्यामुळे आता नवीन मुलांसाठी नवीन बॅच सुरू करतोय आपण. त्यामुळे तुम्ही जुन्या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता, नवीन बॅचमध्ये पण जॉईन होऊ शकता. तुम्हाला जसं पॉसिबल पडेल ते करू शकता. फक्त आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. बॅच नाही जॉईन केली तरी चालेल, आपल्या ग्रुपमध्ये ॲड व्हा, जेवढी माहिती भेटेल तेवढी तुम्हाला माहिती भेटत राहील, त्याच्यातून अभ्यास करत राहा, सिलॅबस कंप्लीट करून घ्या. फक्त सिलॅबस काय वेगळा नाही, इंग्लिश वगैरे आपल्याला नसतं किंवा GK जास्त करायची गरज पडत नाही ह्यात. हे खूप तुमच्यासाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे की इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र सब्जेक्ट सगळं करायची गरज पडत नाही. तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञान एवढं टॉपिक चांगलं असलं की तुमचं सिलेक्शन होऊन जाणार आहे ALP technician मध्ये. का तर बघा, 75 पैकी प्रीला 65 मार्कला जर तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञानच असेल तर राहिलेल्या 10 मार्काला फक्त GK आहे, त्यामध्ये पण करंटचे 5-7 क्वेश्चन असतात. कुठं आहे GK तुम्हाला यामध्ये मला सांगा. इथं पण CBT 2 ला पण बघा, जर 25 25 50 मार्काला मॅथ रिजनिंग आहे, इंजिनिअरिंग ग्राफिक्स 40 मार्काला, इथं 90 मार्क झाली तर तुमचं GK 10 मार्काला आहे. कुठं आहे GK तुमचं? त्यातलं करंट 7-8 मार्क झाले. कुठं आहे GK तुमचं? हा जर विचार केला तर ही पोस्टसाठी तुम्हाला खूप काही डीपमध्ये अभ्यास करायची गरज लागत नाही. आणि तिसरी म्हणजे CBT 1 झाल्या, CBT 2, त्यानंतर सायको असते. सायको बद्दल पण मी व्हिडिओ बनवून व्यवस्थित तुम्हाला सांगेल, त्याचंही टेन्शन घेऊ नका, एकदम सिम्पल सायको टेस्ट असते. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही इलिजिबल असाल, तुमचा जर डिप्लोमा झाला असेल आणि इंजिनिअरिंग झाली असेल, आता माझी पण इंजिनिअरिंग झालेली आहे ANTC मधून, इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशन मधून झाली होती, त्यावेळी मी एक्झाम दिल्या होत्या आणि माझं सिलेक्शन झालेलं आहे.
ठीक आहे. जर तुमचं ITI झाले असेल, डिप्लोमा किंवा डिग्री यातून झाले असेल तर तुम्ही बिंदास फॉर्म भरून एक्झाम देऊ शकता. फक्त प्रॉपरली अभ्यास करा, सिलेक्शन नक्की होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, कारण यामध्ये इंग्लिशचा पण संबंध नाही, GK पण खूप करायची गरज नाही यामध्ये तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला अजून काही यामध्ये डाऊट असेल, आता मी exam पॅटर्न हळूहळू CBT 1चा वेगळा, CBT 2चा वेगळा असं समजून तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, त्याआधी मी थोडक्यात माहिती सांगितली फक्त. आपल्या बॅचमध्ये जो सिलॅबस होणार आहे तो आहे CBT 1चा 20 + 25, 20 + 25 45 मार्क आणि CBT 2चा 25 + 25 50 मार्क. एवढा सिलॅबस आपला आपल्या बॅचमध्ये कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, एवढा कव्हर करणार आहे आपण. तुम्हाला काही डाऊट असेल तर मला या नंबरवर मेसेज करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून मी डिटेलमध्ये माहिती अवश्य घेऊन येईल. Thank you friend.
Court.